राज्यातल्या सर्व आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी काल मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना ट्विटच्या माध्यमातून काही सवाल विचारलेले होते, परंतु त्या सवालांवरती मनोज जरांगे पाटलांनी अद्यापही कुठलाही प्रतिक्रिया दिलेली नाही. परंतु आंबेडकरी चळवळीतील, स्वतःला आंबेडकरी चळवळीतील नेता म्हणून घेणारा, विश्लेषक म्हणून घेणारा एक कुणीतरी कपिल सरोदे नावाचा एक जो माणूस आहे, हा सातत्यानं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांच्या प्रत्येक स्टेटमेंटला ट्रोल करण्याचं काम करतो. मित्रांनो, एकदा आपण बघू यांनी बाळासाहेबांच्या ट्विटला काय उत्तर लिहिलंय. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये करोडो वडार समाजातील लोकांना न्याय देणारे वडार समाजाचे तारणहार आता गरीब मराठ्यांना न्याय देण्यासाठी पुढे येत आहेत. मनोज जरांगे पाटील फक्त श्रीमंत मराठ्यांसाठी काम करत आहेत असा आरोप करून गरीब मराठ्यांचे कैवारी होण्याचा आणि आपल्या मेवण्याचं सरकार वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न असू शकतो. गरीब मराठ्यांमध्येच आहेत का आणि श्रीमंत मराठ्यांमध्येच आहेत का? काही झाले तरी या आंदोलनामध्ये श्रीमंत मराठे सुद्धा गरीब मराठ्यांसोबत घेऊन जाण्याच्या भूमिकेत आहेत. हेच बाकी जात समुदायांमध्ये दिसून येत आहे. असो, शेवटी जावई आहेत ना, काही बोलणे चुकीचे आहे, नाहीतर भक्त माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करतील. माझा या कपिल सरोदे नावाचा जो काही स्वयंघोषित विश्लेषक आहे ना, या विश्लेषकाला मी एक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांचा जमिनीवरचा कार्यकर्ता या नात्यानं मी या भाडखाऊ माणसाला विचारू इच्छितो की सातत्यानं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांच्या ट्विट्सवरती, त्यांच्या प्रत्येक स्टेटमेंटवरती अशा पद्धतीनं दिशाभ्रमित करणारं चुकीचं विधानं करण्याचे तुला काही ठेका मिळालेला आहे का? आणि जरी ठेका मिळालेला असेल, या माणसाचा फेसबुक वॉल बघितला तर भारतीय जनता पार्टीच्या अनेक लोकांसोबत, त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, बावनकुळे असतील, अनेक भारतीय जनता पार्टीच्या लोकांसोबत या माणसाचे फोटो बघायला मिळतात. त्यांच्या चांगल्या संपर्कामध्ये हा माणूस असल्याचं आपल्याला आढळून येतं. परंतु मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचा एक समर्थक आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता म्हणून या माणसाला मी आज जाहीर पद्धतीनं सांगू इच्छितो की सातत्यानं बाळासाहेबांच्या वरती सुपारीबाज पद्धतीने केलेली ही ट्रोलिंग आम्ही सहन करणार नाही. मागच्या 8 महिन्यापासून, 10 महिन्यापासून मी सातत्यानं या माणसाचा फेसबुक वॉल चेक करत असतो. या माणसाला 30-35 हजार फॉलोअर्स आहेत आणि जे भारतीय जनता पार्टीचं IT sale आहे, ते IT sale या माणसाचे व्हिडिओ शेअर करत असतं. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये दिशाभूल होण्याचं काम होतं. या कपिल सरोदेनं वेळीच आपल्या या प्रवृत्तीवरती आवर घालावा, अन्यथा आंबेडकरी जनतेच्या वतीनं मी त्याला जाहीरपणे सांगतोय, बाळासाहेब आंबेडकरांचा एक कार्यकर्ता म्हणून सांगतो की कपिल सरोदे, तुला धरून ठोकण्याची जबाबदारी आमची आहे आणि तुला ठोकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. जर सातत्यानं आगफाकड करण्याचं जर तू काम करत असेल ना, टीका करायची वैचारिक करावी. काय चाटायची भारतीय जनता पार्टीच्या लोकांची रात्रंदिवस चाटत बसायची. पण कपिल सरोदे, तुला सज्जड इशारा देतो या माध्यमातून, सातत्यानं जर बाळासाहेबांवरती चिखलफेक करण्याचं काम तू जर केलं ना, तर तुझं ते सुजलेलं तोंड फोडायला आम्हाला वेळ लागणार नाही. कपिल सरोदे, समजणाऱ्याला इशारा काफी आहे. एवढ्या याच्यामध्ये कपिल सरोदे तू लक्षात घे. आणि धमक्या आम्ही देत नसतो. पोलीस केस भानगडी काय होतील त्याला समर्थ आहोत आम्ही. बाळासाहेबांचे कार्यकर्ते आम्ही आहोत, अंधभक्त नाहीत. आम्ही चळवळीमध्ये 10-10 वर्षापासून काम करतो. कपिल सरोदे, चळवळ आम्हाला शिकवण्याचं काम तू करू नको. बाळासाहेबांवरती बोलताना तुझी अवकात, तुझी लायकी लक्षात ठेवून बोलत जा, एवढंच तुला या माध्यमातून सांगतो. आणि सर्वांनी याचा बंदोबस्त करा हे देखील मी आवाहन करतो. जय भीम.